आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, तर उद्यापनाचा दिवस. तर आज सगळीकडेच म्हणजे उद्यापनाची तयारी वगैरे करायची असते. आणि उद्यापन काही जास्त म्हणजे असं अवघड नसतं, सोप्या साध्या रीती पद्धतीनेच केलं जातं गुरुवारचं उद्यापन. तर हा ड्रेस मम्मीने तिकडनं आणलेला होता, खाटू श्यामकडे राजस्थानला गेली होती ना, तर असं मस्त आहे ना, म्हणजे लोकरचा असं आहे, म्हणजे थंडीमध्ये असं स्वामींना घालण्यासाठी म्हटले मम्मी घेऊन आली होते इकडं. तर मग आता मी आज गुरुवार होता, मग स्वामींना घातला, खूप छान वाटत होता तो. थोडासा खाली आपल्या इथं मूर्ती वगैरे हात वगैरे आहे ना, म्हणजे असं मग तो काही म्हणजे असं छान दिसत होता. बघा पुढे व्हिडिओमध्ये, तर जेवढा घालता आला तेवढा घातला, पण खूप सुंदर दिसत होते स्वामी. आणि त्यानंतर मग पूजा मांडणीला सुरुवात केली. तर आता पूजा मांडणी पण झाली, काही डिटेलमध्ये दाखवली नाही, पहिल्या गुरुवारी डिटेलमध्ये सगळी काही मांडायची कशी दाखवलेली होती. मग गुरुवारची पूजा मांडणी झाली, फुलांनी मस्त सजवलं. जेव्हा आपण देवी आईला वेणी घालतो, फुलांनी सजवतो, तेव्हा ना आणखी अशी पूजाची ना शोभा वाढते, खूप छान वाटतं. आणि इकडे मी पुस्तकं आणली होती रात्री वाटण्यासाठी, तेही पाटावरती ठेवली, रांगोळी वगैरे काढलं, उंबरठ्याचं लेपन वगैरे पण झालं, सगळं आवरलं होतं माझं, रांगोळी वगैरे पण काढली गेली होती. आणि आज मस्त अशी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. तर मग आता इकडे डाळ वगैरे कुकरमध्ये लावून देते आणि मेथीची भाजीही करायची होती. तर मेथीची भाजी पण आईने निवडून ठेवलेली होती. आणि मी आता भात आणि डाळ टाकून देते, त्यानंतर मेथीची भाजीही टाकते. तर मस्त मेथीची भाजी भेटली होती, म्हणतात ना ती लसणातल्या म्हणजे लसणामध्ये लावलेली असते, तर त्याला खूप चव असते, तीच होती. आणि लाल कोराची असते, लाल कोराची मेथीची भाजी घेतली का खूप छान होते. आणि खोड मिरचीची करायची होती, म्हणजे फक्त मिरची आणि लसूण टाकून नको मला आज करायची होती, शेंगदाण्याचं वाटण न टाकता. इकडे भातासाठी पाणीही ठेवलं आणि तिकडे डाळही शिजत टाकलेली होती आणि इकडे मेथीची भाजीही टाकली गेली. आईंनी कणिक वगैरे मळून घेतलं आणि माझं आता पुरण वगैरे डाळ वगैरे शिजली होती. मी इकडे साराची तयारी करते आणि म्हणजे आपण येळवणी म्हणतो ना, सारासाठी पाणी काढतात डाळीचं, ते पण मी टाकून म्हणजे उकळण्यासाठी ठेवले होतं कुकरमध्ये, कारण डाळ शिजली होती. एक्स्ट्रा पाणी टाकून आता येळवणीसाठी पाणी काढून घेते आणि आपण त्या पाण्याचा सार करतो. इतकी चविष्ट सार होतो ना, खूप मस्त लागतो. तर तुम्हाला ते म्हणजे साराची रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये सगळं काही तुम्हाला आता कुक विथ साक्षी ह्या रेसिपी चॅनलवरती बघायला भेटणार आहे. काल बऱ्याच ताईंनी ताई म्हणजे वहिनींना सपोर्ट केला, सबस्क्राईब केलं लगेच. आम्ही काल बोललो तर लगेच भरपूर ताईंनी केलेलं आहे आणि छान सपोर्ट भेटला त्यांना. तर सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमचा सपोर्ट असंच नेहमी आमच्यासोबत असू द्या.
तुमचा म्हणजे सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि इकडे मी सारासाठी आता माझं वाटण वगैरे पण तयार करून झालं. खूप टेस्टी झाली होती मेथीची भाजी, ही मस्त लागत होती. तर चला तर आता मी डाळीचं पाणी वगैरे काढते. पूर्ण काही म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये काही दाखवता नाही आलं. जेवढं मला जमेल शूट घेता येईल स्वयंपाक करताना, म्हणजे पुरणपोळीचं असो, घरात म्हणजे छोटंसं का उद्यापन असो, पण थोडीशी कामं वगैरे धावपळ असतात. इकडे मग पाणी मस्त खळखळ उकळलं आणि त्यानंतर मग इकडे मी चाळणी म्हणजे पुरणपोळीच्याच याच्यामध्ये गाळून घेतलं. पातेल्यामध्ये खाली खाली पाणी येळवण्याचं काढ.
तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार, आज उद्यापनाचा दिवस आहे. आणि छान मस्त मी येलो कलरची ना आणि काठाला अशी बांधणीची बॉर्डर आहे अशी घातलेली साडी. आणि ब्लाऊज काही मला अजून स्टिच करून नाही भेटलं, मग मी बांधणी साडीवरचंच घातलेलं आहे दुसरं, पण मग मॅच वाटतं. छान आता रेडी झालेले आहे. मम्मीने ह्या बांगड्या आणल्या होत्या तिकडनं, त्या पण घातल्या, त्या पण अशा मॅच झालेल्या आहे. आणि पूजा मांडणी माझी मगाशीच झाली आहे, उमराठा पूजन वगैरे झालं, म्हणजे हळदीचं लेपन सगळं काही केलेलं आहे. आज मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक पण आहे. तर छान असं उद्यापन होणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
चला माझं सार पण टाकलं गेलं होतं, आता तळण बाकी होतं, तळण म्हटले शेवट करू. आणि आई पुरणपोळ्या करणार होत्या. तर आता इकडे ना मी उमराट्याचं मस्त लेपन, रांगोळी वगैरे फुलांनी सजवलं होतं. बाहेर आहे ना कापूर पण लावलेलं होता. मला आता कहाणी वाचायची होती, तर पहिले उमराट्याची पूजन करून घेतलं आणि त्यानंतर मी कहाणी वाचली, आरती केली. आरतीलाही सगळे होते, खूप छान झालं. पण ते काही शूट घेतलं नाही मी, कारण म्हणजे असं लक्षात राहत नाही ना, कधी कधी होऊन जातं त्यामुळे. चला मस्त आता उमराट्याचं पूजन केल्यानंतर बघा उमराटा किती छान वाटतो ना, खूप प्रसन्न वाटतं असं एकदम, म्हणजे असं लक्ष्मीच येते रोज असं वाटतं. खूप छान वाटतं रांगोळीचं. आणि मला हळदीचं लेपन तर खूप आवडतं. आणि बाहेर असा कलश पण छोटासा भरून ठेवलेला होता. हे बघा दोन्ही साईडनी कलर म्हणजे स्वस्तिक काढलेले आहे आणि मस्त श्री महालक्ष्मी प्रसन्न असं म्हणजे एका छापा आहे, त्या छाप्याने रांगोळी काढलेली आहे. खूप घरामध्ये प्रसन्न वाटत होतं. सई आत्ताच उठलेली होती, कारण दुपारी झोपलेली होती. आणि इकडे मी आता पूजा तर माझी मांडणी झाली होती, इकडे धूप वगैरे लावलं आणि त्यानंतर कहाणी वाचन केलं. कहाणी वाचन झाल्यानंतर लगेच आरती केली. आणि इकडे पुस्तकं वाटतात, म्हणजे उद्यापनाच्या वेळेस आपण सगळ्या 7 बायकांना बोलवायचं घरी, त्यांना पुस्तक आणि केळी आणि एक फूल तांदूळ असं द्यायचं असतं. म्हणजे कोणी फळं पण देतात, फक्त पुस्तक कहाणी नाही देत कोणीतरी. म्हणजे मी कहाणी वाटत असते पहिल्यापासून, जेव्हा आपण पासून पकडते ना तेव्हापासून. गणपती बाप्पांची इकडे खाटूश्याम महाराजांची छोटी मूर्त आहे सावली या सेटमधून, तर ती मूर्ती आहे तर ती ठेवली. हे बघा ना स्वामी किती छान वाटतंय ना.
आपल्यालाही थंडी वाजते तशी देवांनाही वाजते, त्यामुळे ते असं उलनचं आणलेलं आहे. आणि धूप लावल्यामुळे खूप घरामध्ये असं पूर्ण असं थोडंसं बुरकं वाटतं आहे घरामध्ये. तर कॅमेरा लावलेलं होतं, तर आरतीसाठी उभं राहायचं होतं मला. इथून पुढचं शूट काही आलेलं नाही आहे. तर आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे केली आणि त्यानंतर मग इकडेच माझ्या शेजारच्या ज्या आहे मावशींच्या, तर त्यांना बोलवलं. तर मग त्या पण आलेल्या होत्या. मग ती कुमारिकाही होती, तिलाही हळदी कुंकू पुस्तक दिलं, फळ दिलं. आणि मग मी सगळे काय अशा ओटीमध्ये पुस्तक फळ वगैरे घालून सगळ्यांची पूजा वगैरे केली, मग आशीर्वाद घेतले. असं माझं गुरुवारचं उद्यापन एकदम सोप्या साध्या रीती पद्धतीने असतं, जास्त अवघड नसतं. उपवासही काय असा म्हणजे फलाहार करायचा असतो. आणि मी म्हणजे लग्नाच्या पूर्वीपासून पकडलेले आहे हे उपवास आणि अजूनही पकडतेच. चला तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
चला तर सात बायका सगळ्या येऊन गेल्या माझ्या. आणि इकडे ना मला एक सुवासनी जेवू घालायची होती, तर मग इकडे ताईंनाच बसवलं आणि आपली सईबाई कुमारिका म्हणून बसली, तर दोघींनाही बसवलं. म्हटले तुम्हाला तुमची पूजा वगैरे करते आणि मग तुम्ही जेवण करा, त्यानंतर आम्ही लगेच उपवास सोडून घेतो असं. मग इकडे मी पुस्तक, फळ, पहिले हळदी कुंकू लावलं ताईंना आणि आपल्या सईचं मला माझीही पूजा करा, माझीही पूजा करा, तिचीही पूजा केली मी. तर मग म्हटले चला आज गुरुवार आहे शेवटचा, तर आज एक पुरणपोळीचा स्वयंपाक करू आणि एक म्हणजे सुवासिनीही जेवू घालू. मग ताईंना जेवू वगैरे घातलं आणि इकडे बघा पुस्तक, फळ आणि वेणी आणलेली होती, वेणी दिली. सईलाही वेणी लावायची होती, मस्त वेणी वगैरे लावली सईने पण. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आत्तू आणि आत्तूची भाची जेवण करताय. एक सव तू कुमारिका आहे का? हो का? मग पोटभर जेवण करा हं. चला तर आता आहे ना उद्यापन झालेलं आहे आणि आता आम्ही सगळे जेवण करायला बसलेलो इथे. आता जेवण करतो आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. Bye bye. Video आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. सगळ्यांना बाय बाय.